तर अशा नक्षलग्रस्त भागातील जनतेच्या उत्थानाकरिता गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे दादालोरा खिडकी योजना राबवण्यात येत आहे आणि त्या अंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम जे आहेत ते आम्ही वेळोवेळी राबवत असतो. माननीय पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे सर, त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगवेगळे असे उपक्रम राबवतो. त्याचाच एक भाग म्हणून जे नक्षलग्रस्त भागातील चौदा ते अठरा वर्ष वयोगटातले जे विद्यार्थी आहेत, मुलं मुली, त्यांची आपला महाराष्ट्र दर्शन जी योजना आहे त्याच्या अंतर्गत आपण सहल घडवून आणतोय. एकंदरीत पाच दिवसाचा टूर आहे, ज्या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम गोंदिया इथून काल प्रस्थान करून आज या शिर्डी देवस्थान येथे आलो. इथून पुढं शनी शिंगणापूर, त्याच्यानंतर पुढे दौलताबाद, खुलताबादचा किल्ला, बीबी का मकबरा, अजिंठा वेरूळ लेणी आणि शेगाव असा आमचा टूर प्रोग्राम राहणार आहे, जो की तीस तारखेपर्यंत राहणार आहे. खरं तर ही जी मुलं आहेत आपण जी बघू शकताय, ही नक्षलग्रस्त भागातली अगदी आदिवासी बहुल जो क्षेत्र आहे, जो महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड सीमेवरचा जो भाग आहे, अशा सीमावर्ती भागातली ही मुलं आहेत जे त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि अशा मुलांना महाराष्ट्राचा जो ऐतिहासिक, सांस्कृतिक, त्याचप्रमाणे आध्यात्मिक जी परंपरा आहे त्या परंपरेचं दर्शन घडवण्याचा जे आमचा वसा आहे तो आम्ही इथे त्यांना उपलब्ध करून देत आहोत.
मॅडम चला पुढे या मॅडम.
तर तीच संधी त्यांना मिळावी, महाराष्ट्राची प्रगती, शैक्षणिक, औद्योगिक, त्याचप्रमाणे आध्यात्मिक परंपरेचं त्यांना दर्शन घडवून आणण्याकरिता ही जी सहल आहे आम्ही ती आयोजित केलेली आहे.
भाऊ भाऊ
सध्या बरेच विद्यार्थी जे आहेत ते आश्रमशाळा जी आहेत, आदि आदिवासी आश्रमशाळा तिथले आहेत. खरं तर हा उपक्रम गोंदिया जिल्हा पोलीस दल आणि आदिवासी विकास जो प्रकल्प विभाग आहे त्यांच्या समन्वयाने आपण इथे राबवतो. आम्ही एकूण चाळीस विद्यार्थी जे आहेत त्यांना घेऊन आलो आहे तिथे. त्याच्यामध्ये पंधरा मुली आणि पंचवीस मुलं असं यांचा समावेश आहे.
माझं पूर्ण नाव विभा राजू शहाडा आहे. मी बोंडे कॅम्प मी बोंडे कॅम्पमधून इथं शिर्डी दर्शनाला आली आहे. माझे आई वडील शेतकरी आहेत. ते शेतात कष्ट करतात आणि आमचे पालनपोषण करतात. शिर्डीत शिर्डीत येण्यामागचे कारण माझ हाच आहे की या शिर्डी शिर्डी दर्शनाला कोणताही कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो.
सगळ्यांनी.
कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा इथं येऊन बाबाच्या बाबाच्या समाधीचे दर्शन करू शकतो. आणि बाबांचं एक आचरण होतं की ते गरीब असो वा श्रीव श्रीमंत, ते कोणालाही भेदभाव करत नसत. ते गरिबांचे अलग ट्रीटमेंट आणि श्रीमंतांचे अलग ट्रीटमेंट असे करत नव्हते. त्यांनी सर्वांचे जे यायचे त्यांचे सर्वांचे ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे करून आपल्या स्वतःच्या आचरणातून या देशाचा भेदभाव नष्ट केले आहे.
काय वाटतं तुला
दर्शन केल्यानंतर काय वाटतं?
माझं मनाला खूप प्रसन्न वाटलं. मी यापूर्वी या शिर्डीत कधीच आली नव्हती आणि आज आज प्रथमतः मी या शिर्डीत दर्शनाला आली आहे. मला इथलं वातावरण, इथले लोक पाहून खूप आनंद वाटलं. इथं मला अनेक जे लोक जे माझी भाषा ज्या लोकांना समजत नाही असे पण लोक आहेत आणि त्यांचे बोलणं मला पण कळत नाही, असे विविध लोक मला या ठिकाणी पाहायला मिळालं आणि.